नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपल्याला उत्तरासहित सोडवायची आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. क्वेश्चन वन, पॅसेज दिलेला आहे, रीड the following passage आणि त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. हा पहा पॅसेज आणि त्यावर आधारित प्रश्न, चूक की बरोबर, ट्रू ऑर फॉल्स लिहायचे. पहिलं फॉल्स, दुसरं ट्रू, तिसरं चौथंही चुकीचं आहे. त्यानंतर ए टू बघा, पहिल्या प्रश्नाचा दुसरी कृती पॅसेजवर आधारित प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर. त्यानंतर ए थ्री, ए फोर या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न A five. Question two A one, पोएमवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक. त्यानंतर क्वेश्चन थ्री, कृती पूर्ण करायची. ए, बी, सी तिन्ही प्रश्न पहा आणि या पद्धतीने सॉल्व करा. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीची सेकंड युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. Please subscribe.